काय सांगताल, आज खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना भारतीय जनता पक्षाचा नांदेड लोकसभेचा तिकीट उमेदवारी जाहीर झालेली आहे.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नड्डा साहेब, बावनकुळे साहेब यांनी चिखलीकर साहेबांना दुसऱ्यांदा उमेदवारी देऊन जे नांदेड जिल्ह्यावर, लोहा तालुक्यावर जे हे केलेलं आहे त्यांच्याबद्दल त्यांचा सर्वस्व आभार मानतो.
खासदार खासदार अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षामध्ये आले, यामुळे तिकिटासंदर्भात रस्सीखेच होती. काय सांगताल तुम्ही, म्हणजे पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकर
रस्सीखेच वगैरे काही नव्हती, पण ती काय प्रेसला काहीतरी बातमी पाहिजे म्हणून प्रेसवाल्यांनी केलेला विषय आहे, रस्सी वगैरे काहीच नव्हती.
काय सांगताल, पुढे आता विजय होणार आहे का खासदार प्रताप पाटील चिखलीकर?
शंभर टक्के होणारच आहे, शंभर टक्के. आणि येणाऱ्या इलेक्शन मध्ये तुम्हाला कळ सध्या चिखलीकर साहेबांचे स्टार प्रचार म्हणून अशोक साहेब काम करतील.
किती लीडनं निवडून येणार आहेत?
दोन लाखाच्या वर.
ओके.
भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय खासदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब व लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब, जे आमचा लोहा कंधार तालुका हा लातूर लोकसभेमध्ये येतो, या आमच्या दोन्ही खासदाराचं भारतीय जनता पार्टीचं तिकीट आज फायनल झालं नव्हे, मी म्हणेल आज त्यांची विजयी आतिषबाजी या लोहा शहरामध्ये करण्यात आलेली आहे. आता आपल्याला बघायचं एवढंच की किती लीडनं हे निवडून येतील, जास्तीत जास्त लीडनं यांना निवडून आणायचा प्रयत्न आमचा आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, जे पी नड्डाजी, चंद्रशेखर बावनकुळेजी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वच पक्षश्रेष्ठींचा मी कंधार लोहाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता या नात्याने आभार मानतो आणि आमच्या लाडक्या आणि लोकप्रिय खासदारांना आपण पुन्हा एकदा संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो आणि पक्षश्रेष्ठींना या उपस्थितांच्या मार्गदर्शनाखाली असा आश्वस्त करतो की हे दोन्ही खासदार महाराष्ट्रात सर्वात जास्त लीडनं निवडून येतील, यात काही शंका नाही.
भारतीय जनता पार्टीचा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो.